Hello, this is Durga. Welcome to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? तर मग चला आज ऐकूयात एका उंदराची मजेशीर गोष्ट. तर एका घरामध्ये उंदरांचा प्रचंड सुळसुळाट सुटला होता. नवरा बायको अक्षरशः कंटाळून गेले होते. रात्रीचं झोपायला घेतलं की पलंगातून कुडकुड कुडकुड असा आवाज यायचा. मग थोडंसं टकटक केल्यानंतर तो आवाज शांत व्हायचा, पण परत थोड्या वेळाने ए रे माझ्या मागल्या. अशा प्रकारे त्या उंदरामुळे त्यांची झोपही पूर्ण होत नव्हती. एक दोनदा त्याच्या बायकोने त्या उंदराला स्वयंपाकघरात जाताना पाहिलं आणि त्याच्या पाठी स्वयंपाकघरात गेली. तो उंदीर सिलेंडरच्या पाठी जाऊन लपला. मग काय, बायकोने टकटक करत त्या सिलेंडरला मारायला सुरुवात केली, पण तो उंदीर कुठे घाबरतोय? स्तब्ध होऊन लपून बसला. नवरा पाठीमागून येऊन बायकोला म्हणाला, अगं तो काय मी आहे तुला घाबरायला? त्याने तर फक्त एक विनोदी जोक मारला. पण बायको त्याच्या या विनोदावर प्रचंड भडकली आणि म्हणाली, स्वतः तर काही करायचं नाही आणि दुसऱ्याने काय करायला घेतलं की मध्येच वटवट वटवट करायची. ही घ्या काठी आणि मारा या उंदराला. असं म्हणत तिने काठी त्या नवऱ्याकडे सोपवली. नवऱ्यानेही ती काठी शूरपणे आपल्या हातात घेतली आणि सिलेंडर भिंतीच्या बाजूने ढकलला, जेणेकरून तो उंदीर आता एका बाजूला बंदिस्त झाला होता आणि तो दुसऱ्या बाजूने त्याला बाहेर काढायचा आणि त्याच्यावर काठीने हल्ला करायचा, असा त्याचा प्लॅन होता. तो प्लॅन त्याच्या बायकोला त्याने कानात हळूच सांगायला लागला. तेव्हा त्याची बायको म्हणाली, अहो दुपारी जेवला नाहीत का? जरा मोठ्याने बोला. तुमचा प्लॅन ऐकायला आणि समजायला त्याला तुमची भाषा कळत नाही आणि जरी कळली तरी त्याला त्यात काही इंटरेस्ट नसेल. ठीक आहे. मग नवऱ्याने बायकोला त्याच्या डोक्यातला प्लॅन समजवत तिच्या हातात काठी दिली की मी आता सिलेंडर दुसऱ्या बाजूने पळून त्या उंदराला बाहेर काढतो, जसा तो बाहेर येईल तसं त्याच्यावर हल्ला कर. बायको ही काठी घेऊन जय्यत तयारीने उभी राहिली. मग नवऱ्याने सिलेंडर हलवला दुसऱ्या दिशेने. बायकोनेही काठी मारली आणि उंदराऐवजी नवऱ्याचाच आवाज येऊ लागला, अय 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 लागलं लागलं लागलं, अय लागलं लागलं लागलं. म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की उंदराच्या ऐवजी त्याला चांगलाच टेंगला होता आणि उंदीर तर हात. तो टेंगूळ घेऊन नवरा ऑफिसमध्ये गेला. सहकाऱ्याने चौकशी केल्यानंतर गुंडांशी दोन हात केल्याचं उगाच खोटं सांगू लागला.
कौन है ये लोग?
तेवढ्यात दुपारी बायकोचा फोन आला की उंदरांचं काहीतरी करा.
कहाँ से आते हैं?
त्याच्या ऑफिसमध्ये गणपत नावाचा एक शिपाई माणूस होता. तसं तर त्याला दारावरची बेल कधीच ऐकू यायची नाही, पण कोणाचा खाजगी फोन चालू असेल तर मात्र स्पष्टपणे सगळं ऐकू येत होतं. तेवढ्यात तो म्हणाला की मग काय, सापडला का उंदीर? पकडला का त्याला? हे ऐकून त्या नवऱ्याचा जाम तळतळाट झाला, जाम राग आला त्याला. पण त्यावर शिपायाने जे उत्तर दिलं त्यामुळे त्याचा राग एकदम शांत झाला. तो शिपाई त्या नवऱ्याला म्हणाला, साहेब, उंदराला असं पकडायचं नसतं.
एक पिंजरा आणा, त्यामध्ये चांगलं खायचं ठेवा आणि तो पिंजरा त्याच्या येण्या जाण्याच्या मार्गावर ठेवा, मग बघा उंदीर पकडला जाईल. त्यावर तो नवरा म्हणाला की अरे, मला पिंजरा कुठे मिळतो तेच तर माहीत नाही. तर तो शिपाई म्हणाला की तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, पिंजरा मी आणून देईल, फक्त पैसे देऊन ठेवा. मग खुश होऊन नवऱ्याने त्याच्याकडे पैसे दिले. दुसऱ्या दिवशी मोकळ्याच हाताने आलेला शिपाई पाहून त्याने त्याला विचारलं की का, पिंजरा कुठे आहे? तर त्यावर तो म्हणाला की माझी तब्येत काही ठीक नव्हती आणि खरंच त्याची तब्येत ठीक दिसत नव्हती, त्यामुळे तो नवरा काहीच बोलला नाही. असे 4-5 दिवस गेले. शेवटी चौकशी करून एका जनरल स्टोअरमधून पिंजरा घरी आणला आणि बायकोला सांगितलं की चांगलं काहीतरी खायला प्यायला बनव, नाहीतर त्या उंदराला आवडायचं नाही आणि तो काही जाळ्यामध्ये फसणार नाही. हे ऐकून बायकोला जाम राग आला आणि ती म्हणाली, कळतायत हो तुमचे टोमणे की माझं जेवण तुम्हाला चांगलं वाटत नाही. तर त्यावर बायको चिडलेली बघून त्याने विषय बदलला, नाही, तुझ्या हातची कांद्याची भजी खूप मस्त होतात, ती जरा कर.
बात तो सही है.
मग त्यावर बायको खुश होऊन तिने कांद्याची भजी केली आणि कांद्याची भजी त्यांनी पिंजऱ्याला अडकवून ठेवली. आणि सकाळी बघतात तर काय, खरोखरच एक मोतीदार डोळ्याचा भल्ला मोठा असा उंदीर त्या पिंजऱ्यात अटकला होता. पण त्याच्याकडे भय अजिबात नव्हतं. उलट तो आनंदात इकडे तिकडे उड्या मारत होता. मग काय, पिंजऱ्यामध्ये उंदीर सापडल्याचं ऐकल्यावर चाळीतली लोक त्या पिंजऱ्याभोवती जमली. प्रत्येकजण आपापलं मत देऊ लागलं. शेजारच्या काकू म्हणाल्या, अहो, याला काही खायला प्यायला दिलं की नाही, नाहीतर बिचारा उपाशी मरायचा. त्यावर तो नवरा म्हणाला, अहो काकू, आम्ही त्याला पकडलंय, पाळलं नाहीये. त्यावर काकू म्हणाल्या, तरी पण काही माणुसकी वगैरे आहे की नाही? कैद्यालाही आपण पकडलं तर काय उपाशी थोडी ना मारतो, जेवायला तर देतोच ना. त्याला काहीतरी खायला द्या, नाही तर तुमच्याकडे जर तुमची जर ऐपत नसेल तर मी आणून देते. असं म्हटल्यावर त्या नवऱ्याच्या डोक्यातच गेलं. मग तो म्हणाला, अहो, अशी 100 उंदरं आम्ही पाळू शकतो. असं त्याच्या भोवती 7-8 मुलांची टोळी बघायला जमली. कोणी पाव बिस्किटचा तुकडा देत होतं तर कोणी काडे त्याला काठीने टोचून बघत होतं. तर दुसरी चाळीतली एक मध्यमवयीन काकू त्याला निरीक्षण करत म्हणाली की अहो, ही उंदरीण दिसते आणि ही प्रेग्नेंट वाटते. काय बाई, हिला या प्रेग्नेन्सीमध्ये कष्टच भोगावे लागतायत बिचारी. त्यावर तो नवरा म्हणाला की तुम्हाला इतकी दया येत असेल तर बाळंतपणाला घेऊन जा ना मग तुमच्या घरात. झालं तर मग. सगळे चाळीतले आपापली मतं देऊ लागले. आणि त्यातच भजन कीर्तन करणारे काका आले आणि त्यांनी तर चक्क त्यांच्यासमोर हातच जोडला.
कौन है ये
तर आणि म्हटले की धन्य आहात तुम्ही. तर त्यावर तो नवरा म्हणाला, धन्य?
कहाँ से आते हैं?
त्याच्यामध्ये धन्यता कसली? तर त्यावर ते म्हणाले की आज संकष्टी आहे आणि संकष्टीचा तुमच्या घरात उंदीर आला म्हणजे तुम्हाला धन्यता नाही वाटत? त्यावर तो नवरा म्हणाला, अहो हा उंदीर खूप बदमाश आहे, त्याने खूप सारे माझे महत्वाचे कागदपत्र कुरतडले आहेत आणि आता याला मारणं माझ्यासाठी खूप जरुरीचं झालं आहे. त्यावर ते काका म्हणाले की नाही नाही, असं आम्ही होऊन देणार नाही. आम्ही आमरण उपोषण करू पण ह्या उंदराला आम्ही मारून देणार नाही. तुमचे भोग आम्ही का भोगायचे? तर त्यावर नवरा म्हणाला, आमचे भोग तुम्ही का भोगणार, काय संबंध? तर ते म्हणाले, असं कसं, चाळीमध्ये पाप केल्यानंतर चाळीतल्या लोकांना तर भोगावंच लागेल.
तो तुम्हें पता नहीं है कौन
त्यामुळे आम्ही त्या या उंदराला मारून देणार नाही. त्यामुळे शेवटी एकमताने असं ठरलं की त्या उंदराची पूजा करायची, आरती करायची आणि त्याला बाहेर पाण्यामध्ये सोडून द्यायचं. तर झालं होतं. मग सगळ्या बायकांनी हळदी कुंकू वाहिलं, त्याची आरती केली. हळदी कुंकू वाहिल्यानंतर तर तो एकदम भक्तिमय असल्यासारखा देव दिसू लागला. तर चला मग त्याला घेऊन तो नवरा बाहेरच असलेल्या भिंतीच्या नाल्यात सोडायला निघाला आणि सोबतच चार पाच पोरंही यायला लागली त्याच्यासोबत. बायका तर घरातच डोळ्यांना पदर लावत होते.
कौन है ये लोग?
घरातला कोणी मेंबरच चाललाय. नवऱ्याने तो पिंजरा नाल्याभोवती उलटा केला, पण तो उंदीर काही त्यातून निघेनाच. जोरात आपटल्यावर तो उंदीर त्याच्या हातावरच आला, त्याच्या हातावरच उलटा चालून आला. त्याच्यामुळे घाबरून त्याच्या हातातून पिंजरा सुटला आणि तो पिंजरा सुटून नाल्यात पडला आणि तो उंदीर सर्रकीने त्यांच्याच घरात परत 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 रिटर्न गेला. पण हे फक्त त्यानेच बघितलं, दुसऱ्या कोणी बघितलं नाही. त्याच्यामुळे त्याने ते बायकोलाही सांगितलं नाही की परत आपल्याच घरात रिटर्न आला तो. मग रात्री दोघेही झोपून गेले आणि सकाळी बायकोने ओरडत ओरडत नवऱ्याला उठवलं की अहो उठा, अहो उठा, हे बघा काय झालंय. जवळच असलेल्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये सात आठ डोळे न उघडलेली उंदराची पिल्लं जन्माला आलेली होती. त्याने काही आवाज न करता हळूच ती पिल्लं सगळी उचलली आणि नाल्यामध्ये सोडून आला. तर मग अशा प्रकारे ही गोष्ट पूर्ण झाली. कशी वाटते ही गोष्ट? ही जस्ट एक मजेशीर गोष्ट आहे. फक्त आनंद घ्या, कोणताही बोध यातून नाही घ्यायचा आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.